त्यांनी भूमिका घेतली.
कोण त्यांचं आडवं येत आहे? आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसत आहे. म्हणून त्यांना काय, ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण विधानसभामध्ये मराठा समाजाने कोणाच्या बाजूने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भरघोस मतदान केलेलं आहे आणि म्हणून जनतेने अगर आपली बाजू निवडल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्यांची दखल घेण्याची गरज नाही. कोण त्यांचं आडवं येत आहे? आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसत आहे. म्हणून त्यांना काय, ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण विधानसभामध्ये मराठा समाजाने कोणाच्या बाजूने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भरघोस मतदान केलेलं आहे आणि म्हणून जनतेने अगर आपली बाजू निवडल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्यांची दखल घेण्याची गरज नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.